नमस्कार, आज 8 फेब्रुवारी 2024, वार आहे गुरुवार. लोकसत्ता आणि maharashtra times वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, नेहरू आरक्षण विरोधी, पंतप्रधानांचे टीकास्त्र, काँग्रेसवरही आरोपांच्या फैरी. आता ही बातमी खऱ्या अर्थाने जर पाहिली तर म्हणजे डायरेक्टली याला घेता येणार नाही, परंतु नेहरू यांच्याबद्दल काल त्यानंतर परवा दिवशी पण अगदीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भरपूर टीकास्त्र वगैरे केली. पण आता पॉलिटीचे विद्यार्थी असल्याकारणाने तुम्हाला पहिली घटना दुरुस्ती, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व 1950चा इरा तुम्हाला अगदी माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेस ना ही बातमी तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने समजेल. किंवा कालचं जर टीकास्त्र तुम्ही पाहिलेलं असेल, म्हणजे सॉरी 6 तारखेचं I think, जे आपण वृत्तपत्र घेतलं नाही आहे, 6 तारखेच्या न्यूजपेपरमध्ये आलेलं होतं पहा की नेहरू यांनी जे स्पष्ट केलं होतं की भारतीय आळशी वगैरे आहेत, तसंच ते म्हणजे तो जो शब्द होता ना त्यांनी अगदी विकसित जे राष्ट्र आहेत त्यांच्या धरून वगैरे ते बोललेलं होतं. म्हणजे थोडंसं मोडतोड वगैरे झाली की काय असं म्हणजे डायरेक्टली म्हणता येणार नाही. आता ही अगदी पहा एखाद्या पक्षनेत्याचं भाषण आहे अशा पद्धतीने आपल्याला दिसतं. पण तुम्हाला जर तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचं योगदान अशा पद्धतीने पोस्ट इंडिपेंडन्स सिस्टीममध्ये जर प्रश्न वगैरे विचारले जातील, म्हणजे शक्यता तर खूप कमी आहे, पण आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण पोस्ट इंडिपेंडन्स हिस्ट्री आपला सिलेबसचा पण भाग आहे, त्यासाठी तुम्हाला ते सर्व काही माहिती असणं खूप गरजेचं आहे पहा. अन्यथा तुम्ही पण म्हणजे प्रत्येक जर बातमी आली त्या बातमीला डायरेक्टली तुम्ही बळी पडू शकता. ओके, त्यामुळे अगदी ही पण बातमीला मी डायरेक्टली बॅकवर्ड लिंकेजेस सांगितलेले आहेत की बाबा तुम्हाला हे सर्व काही माहिती असणं गरजेचं आहे, अन्यथा डायरेक्टली तुमची पण माइंड वॉश वगैरे नक्कीच केलं जाऊ शकतं. ओके, आता मी जास्त याबद्दल बोलत नाही आहे कारण अगदी तुम्हाला माहिती असेल जे काही आहे ते. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. निवडणूक आयोगाकडून नवे नाव बहाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार अशा पद्धतीने नवीन नाव त्यांना देण्यात आलेलं आहे. 2-3 नावांची त्यांच्याजवळ हे देण्यात आली होती, 3 नावं त्यांच्याजवळ होती, त्यापैकी एक पर्याय शरदचंद्र पवार हा त्यांनी निवडलेला आहे. व पहा यांना अद्याप पक्षचिन्ह दिलेलं नाहीये, कारण राज्यसभा निवडणूक जी आहे ती 27 फेब्रुवारीला आहे, बरोबर. मग 27 फेब्रुवारीच्या निवडणुकीमध्ये, राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये तिथं डायरेक्टली काय जे नावं आहेत तिथं काय म्हणतो आपण ट्रान्सफरेबल होत असतात कुठे राज्यसभेच्या निवडणुकीसाठी. त्यासाठी पहा इथे अगदी पक्षाचं चिन्हाची गरज नसते, तर मतदार जे हे आहेत लीडर्स आहेत जे जे थांबलेले आहेत निवडणुकीसाठी त्यांची नावं तिथं डायरेक्टली असतात. त्यामुळे हे ट्रान्सफरेबल व्होटसाठी तिथं काही आपल्याला निवडणूक चिन्हाची वगैरे गरज नसते. यासाठी हे केलेलं आहे की यांना अद्याप पक्षचिन्ह मिळालेलं नाही. ओके, फक्त उद्धव ठाकरे गटांना पक्षचिन्ह मिळालं कारण ती आमदाराची निवडणूक होती, त्यावेळेस पोटनिवडणूक होती, त्यानिमित्ताने ते मिळालेलं होतं. ओके, हा एक पॉईंट इथं डन झाला. त्यानंतर पहा अजित पवार गटांनी काय केलं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल केलेला आहे. कॅवेट दाखल केलं म्हणजे काय झालेलं पहा, सुप्रीम कोर्टामध्ये ह्यांनी पहिल्यांदा गेलेले आहेत की बाबा आमच्या विरोधात ते हे होऊ शकतील, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली स्टे न देता आमची पण बाजू मागून सॉरी आमची पण बाजू जी आहे ती ऐकून घेतल्याशिवाय तुम्ही स्टे ऑर्डर देऊ नका, अशा पद्धतीचं कॅवेट अजित पवार गटांनी दाखल केलेलं आहे. त्यामुळे शरद पवार शरद पवारचं जे गट आहे ते जरी सुप्रीम कोर्टामध्ये गेले असले तरी पहा म्हणजे आता येणाऱ्या काळात जातील, मग त्यावेळेस पहा डायरेक्टली सुप्रीम कोर्ट तिथं स्टे देऊ शकत नाही. ओके, मग दोघांची बाजू ऐकून घेतल्यानंतरच सुप्रीम कोर्ट तिथं निर्णय वगैरे घेत असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर पहा जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने हे फुटीचं राजकारण वगैरे जेव्हा जेव्हा झालेलं आहे ना त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल की लोकसत्ताने अशा पद्धतीने एक फोटो छापण्याचं प्रकरण केलेलं आहे. पहा आता अगदीच उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे त्यावेळेस गटाचं जे झालेलं होतं ना त्यावेळेस पण तसं झालं होतं. उद्धव ठाकरे यांना मोठं दाखवण्यात आलं होतं व एकनाथ शिंदे यांना छोटं दाखवण्यात आलं होतं. आता हे माहिती नाही कशामुळे वगैरे तसं लोकसत्ता, पण अगदी जे समोर दिसत आहे डायरेक्टली आपल्याला जे पाहता येतं ते तशा पद्धतीने पहा ना. मग शरदचंद्र पवार यांचं थोडंसं चित्र मोठं आहे व अजितदादा पवार यांचं थोडंसं लहान आहे. ओके, आता बाकी तुम्ही समजूतदार आहात की यांना काय म्हणायचं वगैरे असेल हे अगदी समजून जातं व जनतेला जास्त पद्धतीने अगदीच माहिती आहे की कोण योग्य कोण अयोग्य, त्यामुळे मी स्वतःपर्यंत तुम्हाला सांगण्याची वगैरे आवश्यकता नाही, त्यामुळे आपण पुढे जाऊयात. केजरीवाल यांना आता दिल्ली न्यायालयाचे समन्स आलेलं आहे. पहा ईडीच्या तक्रारीवरून 17 फेब्रुवारीला हजर राहण्याचे त्यांना आदेश दिलेले आहेत. पहा केजरीवाल यांनी 5 वेळा समन धुडकावलं त्यांचं, ईडीचं 5 वेळा समन त्यांनी धुडकावलेलं आहे. मग आता ईडी कुठे गेली, दिल्ली हायकोर्टामध्ये गेली. मग दिल्ली हायकोर्टाने डायरेक्टली समन दिलेलं आहे केजरीवाल यांना की बाबा तुम्ही आता काहीही करून 17 फेब्रुवारीला हजर राहा. ओके, म्हणजे हे आता न्यायालयीन अपमान होऊ शकतो, त्यासाठी केजरीवाल यांना तिथं हजर राहणं खूप गरजेचंच आहे. ओके, त्यानंतर द्रुतगती महामार्गावर लवकरच आपत्कालीन दूरध्वनी केंद्रे, चांगली गोष्ट आहे. पहा आजच्या न्यूजपेपरमध्ये जास्त काही बातम्या वगैरे गरजेच्या नाही आहेत. आता कालचं न्यूजपेपर इन्स्टेड म्हणजे आजच्या ऐवजी तुम्ही कालचा जर व्हिडिओ पाहिलात ना तर ते खूप बेटर असेल, कारण आजच्यात फक्त एक बातमी आहे, ती म्हणजे 2-3 आहेत, त्याला आपण कव्हर करणार आहोत, मग त्यानंतर थांबायचंच आहे. तर प्लीज कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्की पहा असंच मी म्हणेल. आता इथं नेहरू आरक्षण विरोधी 5 वर्षांसाठी पंतप्रधानांचे आश्वासन, म्हणजे आता म्हणजे खरंच याचं मला खूप वाईट वाटतं की बाबा आपण हे नाही आहे. त्यानंतर दुसरी न्यूज पहा, श्रील प्रभुपाद यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मोदींची उपस्थिती. परीक्षेला डायरेक्टली प्रश्न येतो की कोणाची 150वी जयंती वगैरे करण्यात आली किंवा भारत मंडपम येथील जे जे कार्यक्रम होत आहेत ना ते प्लीज एकदा तुम्ही लक्षात ठेवा, कारण त्याबद्दल पण प्रश्न सरळ सेवेला वगैरे येत आहेत. ओके, नुकतीच काल परवाच एक एक्झाम झाली, त्यामध्ये पण अशा पद्धतीचे प्रश्न होते. ओके, त्यामुळे पहा भारत मंडपम येथे आचार्य श्रील प्रभुपाद यांची 150वी जयंती साजरी करण्यात येणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधन करणार आहेत. कार्यक्रमाच्या वेळी आध्यात्मिक गुरूंच्या स्मरणार्थ एक नाणी टपाल तिकीट प्रकाशित देखील करण्यात येणार आहे. आता पहा म्हणजे किंवा असा पण प्रश्न येऊ शकतो, श्रील प्रभुपाद यांची कितवी जयंती साजरा करण्यात आली, कितवी, 150. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, पाकिस्तानमध्ये बॉम्बस्फोट, 29 ठार, दहशतवादी गटांकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय कार्यालय लक्ष, म्हणजे आज निवडणूक आहे तिथे व लगेच बॉम्बस्फोट वगैरे तिथे झालेले आहेत. म्हणजे पहा म्हणजे अशांत देश आहे तो पाकिस्तान, हे आपल्याला माहिती आहे व आपल्या बाजूचा देश तशा पद्धतीने अशांत राहू नये हे एक म्हणजे आपलं म्हणजे दुर्दैव आहे असं आपण तिथं डायरेक्टली म्हणू शकतो. कारण पहा, जर पाकिस्तान अशांत असेल ना तर इथल्या पण चळवळी जास्त शांतच राहतात. त्यानंतर पुढे बिहारचे मुख्यमंत्री शपथ घेतल्यानंतर नितीश कुमार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. ठीक आहे का? त्यानंतर पुढे जाऊयात आपण. आता पहा, इलेक्ट्रॉनिक्स धोरणाचे शिल्पकार भारत इलेक्ट्रॉनिक्सबद्दल दिलेला आहे, पण मला नाही वाटत की याबद्दल प्रश्न वगैरे UPSC विचारेल, स्किप करतोय मी. त्यानंतर दाक्षायणी वेलायुधन, लेख सावित्रीजी. तर पहा, स्वातंत्र्य लढ्यात स्त्रियांचा सहभाग वाढावा यासाठी महात्मा गांधींनी प्रयत्न केले, तरीही संविधान सभेत केवळ 15 स्त्रिया होत्या. त्यापैकी एक महत्त्वाचा सदस्य म्हणजे दाक्षायणी वेलायुधन. संविधान सभेतील सर्वात तरुण आणि एकमेव दलित महिला म्हणून दाक्षायणी वेलायुधन ह्या होत्या. मग पहा, आता दाक्षायणी वेलायुधन यांनी अगदी वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर पण टीका त्यांनी केलेल्या होत्या. आता पहा, या दलित होत्या मान्य आहे, पण त्यांनी अगदीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर पण टीका केल्या होत्या का? तर पहा, आपल्याकडे सर्वांना माहिती असेल, एकीकडे केंद्र सरकार आहे व राज्यामध्ये राज्य सरकार आहे व केंद्र आणि राज्याची जी सांगड आहे ती योग्य पद्धतीने बसावी याचे पॉईंट देताना त्यांनी डायरेक्टली कोणावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका केली होती. म्हणजे आता हे मी जास्त सांगण्याचा प्रयत्न का करतोय किंवा म्हणजे असं का, तर पहा, लोकशाही अशा पद्धतीने पूर्वी डिबेट व्हायचे. ओके, म्हणजे पहा, आपण प्रत्येकाचे पॉईंट वगैरे तिथं खोडू शकत होतो, अशा पद्धतीने होतं ते पूर्वी, म्हणजे डायरेक्टली तिथल्या तिथं संभाषणातून वगैरे हे सर्व काही पॉईंट सुटू शकत होते. त्यामुळेच पहा, केंद्र आणि राज्य हे दोन जे बॉडी आहेत ते आज चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. पण आगामी काळात जर गव्हर्नरचा जर रोल पाहिला तर गव्हर्नरच्या रोलमुळे ही कदाचित ढासळत आहे की काय असं आपल्याला दिसतं. पण लोकशाही आपली ढासळू शकत नाही, कारण म्हणजे अगदी ज्या संस्था आहेत त्या खूप बेस्ट आहेत असं आपण तिथं म्हणू शकतो. फक्त त्याचं पालन योग्य व्यक्तीने वगैरे करायला हवं असं आपल्याला तिथं डायरेक्टली सांगता येतं. त्यामुळे UPSC पण तशा पद्धतीने तिथून नक्कीच प्रश्न काढू शकतो पहा. ओके, मग हेच कारण आहे पार्लमेंटमध्ये डिबेट व्हायला हवं. ओके, पार्लमेंटमध्ये डिबेट होणं खूप गरजेचं आहे. आता उत्तराखंडमध्ये काय झालेलं आहे, UCC uniform civil code pass झालं. आता इथं पण दिलेलं आहे पहा, I think इथं आलेली आहे का नाही, सॉरी, महाराष्ट्र टाइम्समध्ये ती न्यूज आलेली आहे. ओके, मग पहा, प्रत्येक वेळी डायरेक्टली आवाजी मतदानाद्वारे वगैरे जर हे होत असतील, आपले बिल पास वगैरे जर होत असतील तर ते चुकीचं आहे, कारण त्याचं ताण पहा त्या बिलचं वगैरे पुन्हा सुप्रीम कोर्टावरती वगैरे त्याचं ताण वाढेल. या सर्व स्थिती पाहता आपल्याला पार्लमेंटेरियन जे जे व्यक्ती आपण खासदार म्हणून निवडून देतोय त्यांच्यावर थोडीशी जास्त जबाबदारी आहे असं आपल्याला तिथं सांगता येतं. मग अगदीच दाक्षायणी वेलायुधन यांनी अगदीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांनी काम केलं आहे. त्यानंतर पुन्हा जवाहरलाल नेहरू, त्यानंतर अगदीच महात्मा गांधी यांच्यासोबत देखील काम केलं आहे. म्हणजे पहा, महात्मा गांधींना आपण महात्मा का म्हणतो, त्याचं नेमकं कारणच ते आहे, कारण महात्मा गांधींसोबत खूप मोठे मोठे सॉरी म्हणजे दलित असलेले देखील किंवा म्हणजे अगदी खूप तळागाळातील जे व्यक्ती होते ते पण नेते बनण्याचं काम त्यांनी म्हणजे महात्मा गांधी यांच्या प्रेरणेतून वगैरे तर झालेलं आहे. ओके, म्हणजे पहा, आता दाक्षायणी वेलायुधन एकेकाळी यांना अस्पृश्य समजलं जात होतं किंवा यांचं जे टच आहे ते अगदीच हे मानलं जायचं, काय म्हणतो आपण, विटाळ मानलं जात होतं, तर त्या भारतीय संविधानामध्ये जाऊन तिथं त्यांनी तशा पद्धतीने डिबेट डिस्कशन वगैरे करून भारतीय संविधानाला हातभार लावला. मग याच्यापेक्षा ब्युटिफुल असं दुसरं काय असू शकेल? ओके, म्हणजे पहा एकेकाळी विटाळ होतं तेच त्यांनी भारतीय संविधान बनवलं. मग हे अशा पद्धतीने आपल्या लोकशाहीची किंवा आपल्या भारताची ही ब्युटी आहे. ओके, मग यामुळेच त्यांनी म्हटलेलं आहे की दाक्षायणी वेलायुधन ह्याच खऱ्या काय आहेत, सावित्रीचे लेख आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे व हे आपण अगदी मान्य पण करत आहोत. त्यानंतर पुढे चला, ही घराणेशाही नाहीच, ह्याला मी स्किप करत आहे, पहा जास्त हे गरजेचं नाही. त्यानंतर आयोगिक अपरिहार्यता, आता पहा या न्यूजबद्दल मी जास्त काही बोलणार नाहीये, कारण पहा परत परत एकाच न्यूजबद्दल वगैरे बोलणं किंवा BJPवरच टीका वगैरे केल्यासारखं तुम्हाला पण वाटेल, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. आता मान्य आहे हे झालं पण नाही, आपण आता पहा झालं काय, सुप्रीम कोर्टामध्ये केस गेली होती चंदीगड मेयर इलेक्शनबद्दल. ओके, म्हणजे आम आदमी पक्ष आणि जे काँग्रेस आहे या दोघांची आघाडी होती व त्यांचं तिथं सरळ स्पष्ट बहुमत होतं. ओके, पण जे निवडणूक अधिकारी आहेत ना त्यांनी काय केलं, म्हणजे चंदीगडच्या मेयरचं इलेक्शन होतं, निवडणूक अधिकाऱ्यांनी डायरेक्टली ते जे बॅलेट पेपर असतं बॅलेट पेपरवरती त्यांनी खाडाखोड केली व ते CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. व ही गेली केस जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टाने त्यांना खूप झोडलेलं आहे, म्हणजे खूप रागावलं की बाबा ही तर डायरेक्टली दिवसाढवळा लोकशाहीची हत्या आहे व ती आहेच, मग त्याबद्दलच हा लेख आलेला आहे. व पहा आता मी या लेखबद्दल का बोलत नाही, कारण पहा एवढं म्हणजे दुर्दैव आपलं असू शकत नाही, त्या निमित्ताने मी बोलत नाही. व UPSC पण अशा पद्धतीने प्रश्न कदाचित विचारेल, कारण सर्वांना माहिती आहे BJP government आल्यापासून सो UPSC पण काय करत आहे, डायरेक्टली प्रश्नातच तारीफ दिलेलं आहे, निगेटिव्ह तिथं सेन्सच येत नाही गव्हर्नमेंट स्कीमबद्दल वगैरे, त्यामुळे हा प्रश्न डायरेक्टली येणार नाही. हा एखाद्या वेळेस जर काँग्रेसचं सत्ता परिवर्तन झालं तर काय सांगता येणार नाही, पण होऊच शकत नाही, ते पत्थर की लकीर आहे, त्यामुळे जाऊ द्या, स्किप करा. त्यानंतर काल रात्री विद्यार्थ्यांना शिकवत असताना आपण ग्रोथबद्दल थोडीशी चर्चा वगैरे करत होतो, बरोबर. मग पहा आपला सिलेबस हा GS 3 मध्ये टॉपिक आहे, कोणता, तर अगदीच ग्रोथ आणि त्याच्या समस्या. ओके, म्हणजे ग्रोथ जेव्हा होते त्यावेळेस काय काय समस्या उद्भवतात तशा पद्धतीने. मग आता इथं हा दिलेला आहे पहा, लोक गरिबीतून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करत नाहीत म्हणून भारतात गरिबी आहे असे नाही, तर गरिबीतून बाहेर पडणे त्यांच्या आवाक्याबाहेरचे आहे म्हणून ते गरिबीत आहेत, त्यामुळे त्यासाठी सरकारी प्रयत्नच आवश्यक आहेत, हे आपल्याला मान्य करायला हवं. व हे पॉईंट खूप गरजेचं आहे, हे एकदा नोट डाऊन करून ठेवा तुम्ही. त्यानंतर पहा याच्यापूर्वी पण आपल्याला काय आलं तर सबसिडी, महाराष्ट्र शासन काय म्हणत आहे की तुम्ही सबसिडी स्वतःहून सोडा, पण सबसिडी सोडल्यानंतर जे सरकारकडून जे अपेक्षा आहेत ते पण तिथं खतम होतील, किंवा गरिबीतून त्यांना बाहेर यायचं आहे परंतु त्यांची ती आवाका वगैरे नाही, ही इथं नेमकी समस्या लेखकांनी मांडलेली आहे. ओके, मग हेच एवढं गरजेचं आहे. बाकी पहा इथे किती किती रुपये वगैरे खर्च झालेले आहेत हे आपल्याला देण्यात आलेलं आहे, परंतु ही इकॉनॉमिक सर्वेमधून आपण जर शिकला तर ते बेटर होईल. ह्यावर्षी तर इकॉनॉमिक सर्वे आलंच नाही आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मृणाल सरांचं बजेटबद्दलचे ते 3 व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहून घ्यायचे आहेत, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ते खूप महत्त्वाचे आहेत. ओके, तर हे फक्त GS 3चं एक प्रारूप म्हणून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता पहा आर्थिक वृद्धीमुळे विषमता, गरिबी आणि वंचितता दूर होईल हे खरे असले आणि हा शाश्वत मार्ग असला तरी त्यासाठी एका विशिष्ट काळ जावा लागेल. ओके, म्हणजे कितीही जरी झालं ना टाइम ते इथं लागणारच आहे. आणि या समस्यांवर आताच्या क्षणाला उपाययोजना करणे गरजेचे आहे. पर्यायाने कल्याणकारी योजनांवरील खर्च वाढणे गरजेचे आहे. खरे तर वंचितता, विशेषतः शिक्षण आणि आरोग्यविषयक वंचितता कमी होणे म्हणजेच मानवी भांडवल वाढणे होय. ओके, त्यामुळे पहा बेरोजगारी कमी झाली तर मानवी भांडवल वाढेल असंच इथं डायरेक्टली इनडायरेक्टली यांनी काय म्हटलेलं आहे लेखकांनी इथं देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. ओके, व हे डायरेक्टली तुम्ही पहा आपल्या इकॉनॉमिक्समध्ये शिकून घ्याल. आता इथं आकडेवारी दिलेली आहे व हे आकडेवारीला तुम्हाला सरळरित्या स्पष्टीकरण करताना म्हणजे ते थोडंसं कठीण जाईल, त्यानिमित्ताने मी ह्या लेखला पूर्ण डिटेलिंगमध्ये तुम्हाला सांगत नाही आहे. फक्त तुम्ही हे लक्षात ठेवा, ग्रोथ जो टॉपिक आहे तो तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये चांगल्या पद्धतीने एकदा कव्हर करून घ्या, म्हणजे तो जो टॉपिक समजला ना ते सर्व काही तुम्हाला हा लेख पण डायरेक्टली समजून जाईल. आणि हे तुम्हाला फक्त समरी टाईप लिहिण्यासाठी किंवा म्हणजे प्रस्तावना वगैरे तुम्हाला लिहिता यावी यासाठी हे पॉईंट तेवढं महत्त्वाचं आहे. डन. त्यानंतर आता काजीसुद्धा असायला पाहिजे राजी, म्हणजे उत्तराखंडमध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड विधानसभेने पास केलेला आहे, आता ते राज्यपालाच्या परवानगीसाठी जाईल. मग पहा ते झाल्यानंतर काय होईल, त्याचं कायद्यात रूपांतर होईल, समान नागरिक कायदा करणारं पहिलं राज्य ते ठरेल, म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये. बरं, याच्यापूर्वी गोव्यामध्ये आहे ऑलरेडी, पण स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये नाही. त्यामुळे यांनी काय म्हणजे उत्तराखंडचं जे UCC आहे या UCC मध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की जे लिव्हिनमध्ये राहणारे मुलगा आणि मुलगी आहेत यांना काय करायला हवं, तर त्यांची पण नोंदणी होणं खूप गरजेचं आहे असं त्यांचं मत आहे. मग पहा आता नोंदणी जर व्हायची म्हटलं तर विवाहच केलेलं बेटर असेल ना. ओके, मग नोंदणी आणि तिथं विवाह यामध्ये फरक काय? मग आता हेच चॅलेंज कदाचित हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये तर नक्की होईल, म्हणजे हायकोर्टातून हे नक्की सुप्रीम कोर्टाकडे जाईल असं माझं तर इथं डायरेक्टली मत आहे. त्यामुळे मी याला जास्त डिटेलिंग वगैरे पाहिलं नाही. व आता याच्यावर जे डिटेल आहे ते आगामी काळामध्ये आज फक्त हे इथं आलेलं आहे, अन्वयार्थमध्ये आलेलं आहे, व आगामी काळामध्ये हा लेख जर इथं आला म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोडबद्दल तर तेव्हा आपण याबद्दल नक्कीच चर्चा करणार आहोत, किंवा एखादी सेपरेट व्हिडिओ घेऊन मी उत्तराखंडमधील जे UCC आलेली आहे त्याबद्दल आपण नक्की चर्चा करूयात. ओके, त्यानंतर बाकी राजकीय बातम्या आहेत. फक्त इथं लेख करिअर वृत्तांतमध्ये विक्रांत भोसले सरांचा लेख आलेला आहे, लोक प्रशासनातील नैतिकता भाग 2, हा इथिक्स संदर्भात पेपर आहे, त्यामुळे वाचून घेतला तर बेटरच आहे, म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने यांनी उत्तर कशा पद्धतीने लिहावं वगैरे तशा पद्धतीने दिलेलं आहे. जर शक्य झालं तर प्लीज वाचून घ्या तशा पद्धतीने. तर आता पहा इथे आपण आता थांबणार आहोत. ओके, म्हणजे आजचा लोकसत्ता इथं अशा पद्धतीने संपतो. त्यानंतर maharashtra times आहे पहा, महाराष्ट्र टाइम्समध्ये पण त्याच त्याच बातम्या आहेत, जुना पक्ष नवी ओळख, आरक्षणाला नेहरूंचाच विरोध. आता हे सर्व झाल्यानंतर पहा एक लेख आहे, लेख थोडंसं म्हणजे एक आपली जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतो, बेकारीची समीकरणे. म्हणजे पहा कोणतेही काम न करता नुसतेच शिकत राहायचे, वर्षानुवर्ष स्पर्धा परीक्षा देत राहायचे किंवा छोटे मोठे काम नोकरी करायची, अशा पद्धतीने बेरोजगारी ओढवून घेणाऱ्या सुशिक्षित तरुण तरुणींच्या फौजा बेकारीचे खरेखुरे चित्र आपल्याला सांगतात का? व अगदीच सांगत आहेत पहा. ओके, म्हणजे एखादा विद्यार्थी अगदीच म्हणजे 21व्या वर्षी त्याचं ग्रॅज्युएशन वगैरे झाल्यानंतर तो काय करतो, UPSC किंवा MPSCसाठी इकडे येतो. पण 27-28 वर्ष जरी झाले तरी तो UPSC आणि MPSCची आस तशाच पद्धतीने लावून राहतो. व याला जास्त मोठं योगदान पहा कोचिंग इंडस्ट्री आहे, त्यानंतर फिल्म इंडस्ट्रीचं पण आहेच पहा. ओके, आता अगदीच मी 12th fail किंवा ॲस्पिरंट वगैरे ती सिरीज वगैरे नाही पाहिली, म्हणजे ते वेळ तशा पद्धतीने नाही पाहिला. पण पहा प्रॉब्लेम अशी आहे की आता 12th fail वगैरे आता माझ्या बाजूचे वगैरे सराउंडिंगला ज्या विद्यार्थ्यांनी वगैरे पाहिली त्यांचं म्हणणं काय आहे, लगेच आम्ही पण रिस्टार्ट वगैरे तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. ओके, मी पाहिली नाही आहे, पण ज्या विद्यार्थ्यांनी वगैरे म्हटलं ना तर आता त्यातून काय दिसतं पहा, एक विनाकारण एक आशा वगैरे तिथं म्हणजे एक उमेद वगैरे तिथं निर्माण होते. ती उमेद चांगली आहे पहा, प्रॉब्लेम तिथं नाही आहे. पण प्रॉब्लेम इथं आहे ना की आपली जी वास्तव आहे ते पण भयावह आहे, कारण आपण 27-28व्या वर्षी आहोत व आता इथं जर परत आपण तीच उमेद वगैरे जर घेऊन बसलो आणि एक पण जर गलती झाली तर आपलं पूर्ण म्हणजे जे 30पर्यंतचं आपलं जे सेटलचं जे इयर वगैरे असतात ना ते तिथं बर्बाद होतात. ओके, मग त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा दुसरीकडे आपण काही करू शकत नाही. ही एक समस्या आहे. UPSC आणि MPSCचं हे एक डार्क साईड आहे. ओके, आता एखाद्याची लक वगैरे असू शकते किंवा म्हणजे तशा पद्धतीने अगदी एखाद्याचं सक्सेस वगैरे तशा पद्धतीने होतं, पण काही जणांचं होत नाही ना. मग जास्तीत जास्त करून तर 90% विद्यार्थ्यांचं तर होतच नाही ना सक्सेस. मग त्याबद्दल काय, म्हणजे फिल्म इंडस्ट्री त्याबद्दल तर मूवी वगैरे दाखवत नाही ना. ओके, जे फेल्युअर झालेले आहेत त्यांच्याबद्दल कोणीच हे करत नाही. आता त्यानंतर I think 12th फेलमध्ये पण गौरी भैया काहीतरी आहेत म्हणे. मग पहा त्यांचं पुढे काय, मग म्हणजे आता संदीप भैयाचं तर म्हणजे त्यांचं झालेलं आहे, सक्सेस वगैरे मिळालं ते ठीक आहे, पण जर मिळत नसल्यानंतर काय प्लॅन बी, मग तिथं आपल्याला तिथं कदाचित आवश्यक वगैरे ठरतं. ओके, आता मी तुम्हाला परावर्त किंवा तशा पद्धतीने हे करत नाही, पण पहा आपले आईवडील ना डायरेक्टली पैसे वगैरे पुरवठा करतच असतात. ओके, आता इथं पण तेच दिलेलं आहे, लेखकांनी तेच दिलेलं आहे की बा 27वां 28वां वर्ष जरी चालू असलं तर विद्यार्थ्यांना तशा पद्धतीने पैसे वगैरे आईवडील पुरवतच असतात. ओके, त्याबद्दल काहीच गैर नाही पहा, ते अगदी योग्य आहे, त्याबद्दल आपलं काही मत नाही आहे, पण आपल्याला पण त्याची जाणीव वगैरे असणं खूप गरजेचं आहे. कारण अगदीच आपण पण स्टेटस वगैरे पाहतो की अगदी बाईकवर म्हणजे अंधाऱ्या रात्री बाईकवर बर्थडे सेलिब्रेट वगैरे करणं तशा पद्धतीने, पण त्यांना खऱ्याच अर्थाने ती जाणीव आहे का? मग हा जर प्रश्न तिथं विचारण्यात आला तर ते मग अगदी आपण त्यापासून बॅकला जातो की काय असं वाटतं. त्यानंतर पहा अगदी UPSCला आपण डायरेक्टली असं म्हणू शकत नाही की बाबा 12th fail वगैरे. आता पहा त्या मूवीचं स्ट्रगल वेगळं असेल कदाचित, पण रिअल लाईफचं स्ट्रगल वेगळं आहे. UPSC CSAT 2023 जर तुम्ही पेपर पाहिला, आता माझं पण म्हणजे GSमध्ये अगदी चांगल्या पद्धतीने स्कोअर असेल, म्हणजे आता एकदा ज्यावेळेस हे आलं त्यावेळेस पाहता येईल. पण पहा UPSCचं CSAT ह्यावेळेस जर पाहिलं तर अगदीच म्हणजे ते कोणालाही म्हणजे हे करणारच होतं. व पहा आता सध्याला जर UPSC CSAT जर करायचं जर म्हटलं तर मी MBA कॅटचे जे MBA वल्ला अशा पद्धतीने जे यूट्यूब चॅनल आहे ना तिथून मी करत आहे. कारण जे जे प्रश्न त्यांनी UPSCने 2023ला विचारले होते ना ते MBA कॅटचे होते व माझं शिक्षण काय झालेलं आहे BA. Okay, BA MA अशा पद्धतीने माझं शिक्षण आहे. मग आपण पहा परीक्षा जर तिथं अनफेअर असली तर मग आपण काय करायचं, आपण आपलं पूर्ण देत आहोत ते मान्य करूयात आपण, पण परीक्षा ज्यावेळेस अनफेअर होते त्यावेळेस काय करायचं मग, किंवा talathi भरतीचं रिझल्ट अशा पद्धतीने अनफेअर जर तिथं पुढे जर आलं मग त्यावेळेस आपल्याकडे पण म्हणजे थोडंसं तिथं लढा देण्यासाठी काहीतरी असायला हवं. मग यासाठीच प्लॅन बी तिथं गरजेचं ठरतं पहा. ओके, आता मी तुम्हाला खरंच परावर्त करत नाही आहे, पण एक रियालिटी पण आहे. हे या रियालिटीपासून तुम्ही पण दूर जाऊ नये किंवा लवकरात लवकर पोस्ट काढावी हीच माझी एक इच्छा आहे. म्हणजे पहा, अगदी दुसऱ्या गोष्टींमध्ये वगैरे तुम्ही व्यस्त राहू नका तर अगदी, आणि त्या मूवी लाईफ जी आहे ना त्याला डायरेक्टली स्वतःसोबत वगैरे कम्पेअर करून घेऊच नका. ओके, पहा मूवीमध्ये काय त्यांना बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे असतं किंवा ते टाळ्या वगैरे वाजवत असतात, पण रिअल लाईफमध्ये कोणीच तिथं टाळ्या वाजवायला वगैरे नसतं. जो काही लढा आहे ना तो आपला स्वतःला लढायचा असतो. ओके, जे काही गाणे वगैरे ते स्वतःवरूनच वगैरे गायचे असतात. बाकी तशाच पद्धतीने लाईफ आहे. बाकी जी मूवीची जर लाईफ म्हटलं तर ती खूप वेगळी आहे, हे पहिल्यांदा मान्य करायला हवं. आणि रीलमध्ये वगैरे ते म्हणजे छोटे छोटे 30 सेकंदाच्या जे रील असतात त्यामध्ये तर खूपच मोटिवेट वगैरे केलं जातं. पण पहा, समस्याच ती आहे, आपल्याकडे स्वप्न विकली जातात. ओके, आता नरेंद्र मोदी पण सध्याला काय स्वप्नच देण्याचा प्रयत्न करत आहेत ना, अच्छे दिन आएंगे, कुठे गेले? जाऊ द्यात आता त्याबद्दल प्रश्न मी हे करू नये, पण अगदी तसं आहे. भारतामध्ये जास्त स्वप्नाला किंमत आहे पण हार्डवर्कला जास्त कदाचित किंमत नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही हार्डवर्कवरती विश्वास ठेवा. व 27-28 हे मी त्या विद्यार्थ्यांना सांगितलं ज्यांना माहिती नसेल किंवा म्हणजे थोडंसं ते भरकटलेले त्यांच्यासाठी. बाकीचे अगदी अभ्यासू विद्यार्थी आहेत किंवा त्यांचं म्हणजे चांगल्या पद्धतीने चालू आहे ना, त्यांनी प्लीज कंटिन्यू ठेवा. म्हणजे तुमचं तुम्हीच आहात हे पहिल्यांदा लक्षात ठेवा व तुम्ही करू शकता हे एक नक्की आहे. म्हणजे वेळ जाऊ द्यात, म्हणजे पहा अगदी म्हणजे काय म्हणतो आपण एक जर चांगली बिल्डिंग वगैरे बांधायची असेल तर आपल्याला वेळ लागेल हे मान्य करा व तुम्ही करू शकता हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पण तुम्ही जर यूट्यूबचे मोटिवेशन व्हिडिओ त्यानंतर इंस्टाग्रामचे रील पाहून जर तुम्ही UPSCची तयारी करत असाल तर ते तुमच्यासाठी UPSC नाही. प्लीज तुम्ही या प्रवाहातून बाहेर पडा व दुसरं कुठेतरी म्हणजे तुमचं टाईम स्पेंड वगैरे करा, ते बेटर असेल कदाचित तुमच्यासाठी. बाकी जे म्हणजे अंतर्गत मोटिवेटेड आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच UPSC तुमचं स्वागत करत आहे हे मी नक्की तुम्हाला सांगू इच्छितो. ओके, तर अशा पद्धतीने हा लेख होता. बाकी आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.